नमस्कार मित्रांनो, आज विठ्ठला देवाचे सुंदर असे गीत ऐकायला मिळणार आहे. सुंदर शब्दामध्ये वर्णन केलेलं आहे, तर ऐका. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळेला अंत पार याचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर, जसा प्रगटला असा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर, जसा प्रगटला असा विटेवर. उभये ठेविले हात कटेवरी, उभये ठेविले हात कटेवरी, पुतळा चैतन्याचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.